काही दिवसापूर्वी जर बदलापूर या ठिकाणी जी घटना घडलेली होती, दोन चिमुकलेवरती ज्या ठिकाणी अन्याय झालेला होता, त्यानंतर आपण जर पाहिलं तर पूर्ण राज्यभरामध्ये या घटनेच्या निषेधार्थ विरोधकांकडून आंदोलन करण्यात येतो आहे. मात्र सध्या मी छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी सत्ताधारी भाजपाच्या वतीने देखील बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेच्या निषेधार्थ आणि जी जो जो ही आहे या दोन चिमुकल्या न्याय देण्यासाठी जो त्यांना फाशी देण्यात यावी या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येते. आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी हेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी मंत्री अतुल सावे या ठिकाणी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर बदलापूर येथील अत्याचारकरिता चिमुकलीला न्याय मिळावा या मागणीसाठी या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर दुसऱ्या साईडला जर पाहिलं तर या या ठिकाणी बघू शकता आपण या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. थोड्याच अंतरावर आपण या ठिकाणी बघू शकतो की महाविकास आघाडीचं या ठिकाणी पूर्ण काल जे बंद पुकारण्यात आलेला होता, मात्र बंद मागे घेऊन त्या ठिकाणी काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात येणार आहे. आपण त्या ठिकाणी बघू शकता की काही अंतरावरच महाविकास आघाडीचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. तो थोड्याच वेळामध्ये त्या कार्यकर्ते या ठिकाणी जमावण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र आपण या ठिकाणी जर बघितलं आपण तर हे दोन्ही एकीकडे धारी, दुसरीकडे महाविकास आघाडी विरोधी पक्षामध्ये ह्या संघटना आमने सामने येण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा देखील या ठिकाणी तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कारण की छत्रपती संभाजीनगर शहरामधील असले क्रांती चौक आहे, या क्रांती चौकामध्ये हे आमने सामने येणे काही नवीन नाही आहे, कारण की या अगोदरही अशाच पद्धतीचे प्रकार या ठिकाणी घडलेले होते. त्यामुळे पोलिसांकडून खबरदारी घेत या ठिकाणी आता बंदोबस्त या ठिकाणी मोठा लावण्यात आलेला आहे. मात्र आता आंदोलनादरम्यान नेमकं काय होईल हे देखील सध्याला आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.
महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में।
अत्याचारी चिमुकलींना न्याय।
एकाच मागणी, फाशी द्या। एकाच मागणी, फाशी द्या। एकाच मागणी, फाशी द्या। एकाच।